देवगड तालुक्यातील हिंदळे गायगोठण तळे येथे वार्षिक उत्सव सोळा डिसेंबर रोजी साजरा होत आहे. यानिमित्त दुपारी तीन वाजता विवेकानंद नेत्रालय कणकवली आयोजित नेत्र तपासणी शिबिर, श्री सत्यनारायण महापूजा, सायंकाळी पाच नंतर महाप्रसाद, सायंकाळी साडेआठ वाजता महिला बुवांच्या डबलबारी भजनांचे आयोजन. अष्टविनायक महिला प्रासादिक भजन मंडळ सालेर मालवण, बुवा कुमारी अंकिता गावडे, गुरुवर्य बुवा विजय गुंडू सावंत, पकवाजवादक बबन मेस्त्री, तबलावादक मकरंद सावंत आणि मालवीर भूतनाथ महिला प्रासादिक भजन मंडळ घोणसरी, बुवा ऋतुजा प्रशांत सावंत पाळेकर, गुरुवर्य बुवा विजय परब, बुवा गुणाजी पाळेकर, पकवाजवादक सुलभ परब आदी बुवांच्या डबलबारी भजनांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई परिसरात करण्यात आली आहे. या धार्मिक सोहळ्याला सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रभुते तावडे ऐक्यवर्धक मंडळ हिंदळे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.